तर palghar स्टेशनला आहे आता आम्ही आणि माझ्यासोबत बघा प्रथमेश आणि बाकी सगळे आपली पोरं आहेत, बारके आहे. निखिल तिकडे तर बघा, इकडे आदित्य आहे, बालू आणि सचिनदा पण आहेत.
नमस्कार.
आणि या बघा निखिल आहे इथं. आणि माझ्यासोबत माझा भाव आहे, माझा गाववाला. तर व्हिडिओ शुभमच चालू करेल.
आम्ही करतोय. तर हा मला बोलला की आम्ही फिरायला जायचं आहे, तर तू कर, नाही तर तुला नेणार नाही. म्हणून आता मी व्हिडिओ इथं करतोय. काय काय जरा चुकलं बिकलं तर जरा सांगा जरा मला कमेंटमध्ये. आणि आता खायचं पालघरला काहीतरी पाण्यात जाता आहे तिकडं, कोणतासा गाडगा आहे, गाडग्यात कोणतंसं घर बांधलं तिकडं फिरताव. आता पालघरला आहे, नदी आहे तिकडं.
नदी नदीवर नदीवर नदीवर
हे पोर पाटणं कायचा आवाज देतात आहे. आता जाता इकडं, आता पालघरला बघूया इकडे.
हां
इकडे माणसा बिनसा भरपूर मारण्याचे आहेत जो. ही पण सगळे आमच्या संघात येतात काय माहीत नाही.
हां मारणार म्हणजे मारणार.
तुम्ही आले होते सांगा इकडे कधी भेटा इकडे. आम्ही पोर आलेले आहे, आता उद्याचा दिवस पण हाय, तर आले होते सांगा.
आता अजून एक अजून एक अजून एक. यो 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 प्रथमेशला घे.
हा बघ, हा बघ, हा आमचा मजबीला, हा मजबीला भाव, हा मजबीला.
आम्ही तिघे भाऊ भाऊ एकाच गावचे आहेत आम्ही सगळे तिघे जण.
आम्ही तिघे भाऊ एका गावचे तिघे जण, बाकीचे पोरं तिकडे पाठी आहे. तर आता इकडून बाहेर जायचं आहे, इकडे इकडे बाहेर पंखा.
गर्दी कुठे?
इथं कोण झोपलाय? म्हातारा बाबा झोपलेला तिथं खाली,
काका झोपलेले आहेत.
काका झोपलाय, त्यांना कोणी उठवू नका, आधीच सांगतोय मी, समजलं काय? इकडे आलेलं आहे बाहेर. अरे आम्हाला न्यायला गाडी आल्या, ही गाडी आहे. चला भेटूया पुढे डायरेक्ट.
हाय गाईज, बघा दादा भेटलेत आपल्याला, पालघरमध्ये आलेला आहे.
राहुलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
ए जेजुरी
धर
अरे हा याला काय गोष्ट आहे इथं.
बघ आम्ही तिघे. मंडळी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलवरती, थेट पालघरमधून. हे बघा palghar स्टेशनच्या बाहेरच आहे आणि सगळे पोरं आहेत आपले. आणि आज आम्ही पिकनिकचा प्लॅन केलेला होता आणि सगळेजण फिरायला चाललो आहे. कुठे चाललो आहे ते काय माहितीच नाही. पालघरला आलो आहे खरं इथे, पण कुठे जायचं कोणाचं माहीत नाही. गाडी कुठे जायचं आहे आपल्याला?
जायचंय Omkar farm house.
Omkar भाऊ याला सगळे माहिती आहे, कारण प्लॅन बालूने केला होता तर बालूला माहिती आहे. बाकी सगळे आले ना त्यांना काहीच माहीत नाही कुठं जायचं आहे.
आता येईल गाडी, येईल टेन्शन जायचं.
आपण जाऊया आणि तिकडे बघू. आणि सगळे पोरं आहेत ना, त्याच्यामुळे मजा मस्ती ना. सचिनदाच्या टी शर्टवरती बघा काय लिहिलं आहे, जन्म कोकणातला सात जन्माची पुण्याई.
तो बोलतो चॅनलचं नाव काय? बोलतो राहुल राहुल.
राहुल आरजी.
नाही इथं व्लॉग चालू होता, शुभम घेऊन आला आणि असं हाय भावांनो, नंतर तो भावाला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
उचलावा तुम्ही आज.
त्यांना सगळी पोरं असली ना की मजा मस्ती असते. जसं गावात रमेश भाई बोला.
भगवान बोला. राहुल भाई के साथ रहेगा फायदे में रहेगा, समजलं?
<laughs> सोन्या माझा.
गॉगल घाल, गॉगल घाल.
मी घरी सांगितलंय ह्याच्या संघात जातोय, तेव्हा मला आयन पाठवला नाही, नाही तर पाठवलं नसतं, आधीच सांगतोय.
आय
बाकीच्यांनी मला काय बोलायचं नाही.
मेरा लहान पोर ना.
आय बडबड
लहान पोर मला बस आली, आमची गाडी अजून आली नाही.
बॅग दाखव, बॅग.
बालू बालू कुठं?
अंगापेक्षा भोंगा मोठा.
बॅग माझीच आहे त्याच्याकडे.
तुझा काय रे लहान पोरांचा काय आहे?
बालू काही याला माहित नाही, आम्हाला सांगितलं ना गाडी येते आहे, गाडी काही आहे.
बाळू ए इथे बाजूला उभा आहे मी, इथे गाडी येते, फक्त डोळे बंद कर, लगेच गाडी येणार.
किती वेळ, किती वेळ, किती वेळ तुमच्या पावले.
किती वेळ म्हणजे
तर आमचा वराड निघाला आता, कुठे जायचं काय माहित नाही. माझा भाव कुठे आहे?
बघा मी थांबा, मी बोलतो दोन शब्द.
अरे मी बाय बोला.
पोरीवर विश्वास ठेवा पण बालूवर विश्वास ठेवू नका.
गाडी आली की असं का VIP याला विमान पाहिजे होता.
5 मिनिटाची 50 मिनिटं केला.
पोरीवर विश्वास ठेवा.
पण गाडी आली की नाही, पोरगी नाही येत, पोरगी विश्वासच जाईल ती.
अरे गाडी आली म्हणजे मी चालत पोचलो असतो यावाला, मी चालत पोचलो असतो.
एक नंबर. कोणाच्या मोबाईलमध्ये काढलास?
Palghar राहुल कोकणकर आरजे के साथ.
चला जाऊया, कुठे जायचं बघूया आता.
याला आमचे फोटो नाही घालले नाही
कुठे जायचं?
बोलत नाही रे, आम्ही झोपतोय. मला हे स्टेशन आलं की उठवा तुम्ही आठवणीने. ते चिपळूण आले की उठवाल का मला?
नाही
पेन आला की.
चला जाऊया लोकेशनवरती, बघूया आता कुठे जायचं.
मी नाही उठवणार. मला घाम निघाला बघ.
तर मंडळी आपण आलोय ओमकार नॅचरल होम आणि हे एक फार्म हाऊस आहे. रिसॉर्ट नाही म्हणता येणार, फार्म हाऊसच आहे. आपल्या फॅमिलीसाठी पण उत्तम आहे आणि आपले सगळे फ्रेंड्स सर्कल त्यांच्यासाठी पण उत्तमच आहे. इकडे बघा, हे बघा, हे इकडे रूम्स आहेत आतमध्ये. आपण नंतर बघू रूम्स वगैरे. आणि आपले पोरं मंडळी सगळेजण एन्जॉय करतात.
फार्म मस्त आहे, एकदम कडक.
ओके आहे ना? असं गावची फिलिंग ना?
अजून पूल मध्ये नाही गेलोय.
फुलमध्ये नाही गेलं, गावची फिलिंग आहे फुल.
नाही नाही, गावची फुल आंबे तर बघूच नका, जाम मगाशी आंबे खाल्लेले.
आंबा बघा, भरपूर आहेत आंबे. हे बघा आंबे किती आहेत ते दाखवतो तुम्हाला. इकडे आंब्याचीच झाडं आहेत सगळी. हे बघा, हे बघ. आणि मित्रांनो एकदम गावी आल्यासारखं वाटते. आता आम्ही बरोबर आहे पालघरमध्ये. पालघरमध्ये ओमकार फार्म हाऊसला इकडे आहे आपण. एकदम भारी वाटते. इकडे पालघर साईडला पहिल्यांदाच आलो असेल मी. सगळेजण बघा, हा घोडा बघा, हे बघ
अरे खूप बाईक घेतल्यानंतर सायकलच चालवली नाही, आज खूप वर्षाने सायकल चालवतोय.
आहे ना, हे बघ. एन्जॉय करण्यासाठी मित्रांनो आहे ना, वयाची काहीच मर्यादा नसते.
पुढील चेंडू घेऊन येत आहेत ते आदित्य आणि वाईट चेंडू. चेंडू चौकार गेलेला आहे. आमच्या संकेतच्या डोक्यावरून गेलेला चेंडू, डोक्याला गेलेला चेंडू.
डोक्याला घासून गेला, डोक्याला घासून उचली घेत गेला बॉल.
काय रे, कसं आहे तुम्ही? समजतं तुम्हाला भेंडी?
तू का नाही सुरुवात केली?
मला लाज वाटते रे. राहुल कुठं आहे?
सकाळ सकाळ सुरुवात.
इकडे आपला आदित्य आहे.
हा इकडे आता आम्ही जातोय. इकडे मला झोप आली आता. इकडे बाळू आहे. बाळू बेटा, बाळू. हा इकडे निखिल बसलाय तिकडे. निखिल काय करतोय बेटा? निखिल, निखिल तिकडे हे करतोय, भारे बांधतोय. हा बघा
शुभ सकाळ मंडळी. तर मित्रांनो, काल आपण आलो होतो ओमकार, कुठं ओमकार नॅचरल होममध्ये. लय पटकन नाव आठवत नाही. यो आता उठलंय बघ.
बिना आंघोळीचा जातो परत झोपतो आता.
<laughs> मी याला झोपतो काय.
रात्रभर झोपायचं नाही मला.
सकाळ आता सकाळ आहे मस्तपैकी. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश वातावरण, एकदम भारी वाटते. पत्तू भाय. आणि आता आम्ही सकाळी उठल्या उठल्या शूट करणार आहे. चल ना तिकडून फिरून येऊ. हे बघ इकडं हे कलबाची झाडं आहेत सगळी. सायकल लावले, सायकल पण आहे चालवायला. हे बघ.
कुठे दाखवा.
आणि हे टकलू मंडळ आहे बघा. <laughs> रात्रभर यांना झोपू दिलं नाही.
दुसऱ्यांना रागाला काय विचारायला
सकाळी आम्ही फोन करतो लगेच सायलेंट करतात फोन लगेच.
नाही ना, ए राग आला काय?
ना वाघ मारला.
अरे मेल्या, मला झोपच
आला तरी काय करणार काय? बा आंबा खातो, याला आंबा भेटला
सकाळ सकाळी पडलेला इथं.
ना, मला झोपच कंट्रोल होत नव्हती.
आहे ना. आपल्या गावी असतं तसंच सेम इकडे जांभळाचं झाड आहे. इकडे पडलेली पण आहे आणि इथं कोणतरी गोळा करून ठेवला नाही. हे बघ, त्याच्यातले एक एक खायचे आपण. मस्त. आणि नंतर आम्ही कसं लहानपणी जांभळा खाऊन असे जीभ कोणाची जास्त लाल आले दाखवायचं. इकडे सगळं बसलं आहे. हे बघा, जाऊया ना एकदम मस्तपैकी. हा नजारा बघा इकडं समोर. इकडं पण हा विल्ला आहे मोठा, एकदम घरा टाईपच, पूर्ण घरच आहे ते सुद्धा. बघ माळाची झाडं बघ कशी आहेत ते. हे चला नाश्ता करायला. इकडं स्विमिंग पूल आपण काल बघितलं, स्विमिंग पूलमध्ये आलो होतो. मस्तपैकी मजा केली स्विमिंग पूलमध्ये. आत्ता पण स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहे आपण. हे बघा एकदम क्लीन आहे स्विमिंग पूल. इकडं पण झाड आहेत, एकदम भारी वाटते. आता नाश्ता करणार. आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे आज उपवास, आज व्हेजच सांगितलेलं आहे आम्ही. संकष्टीचा उपवास असतो आपला. इथं नाश्ता करायचा मस्तपैकी. काय आहे नाश्ता आहे ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओद्वारे बघा. आणि आता पूलमध्ये अजून जाणार नाही, मजा करणार. बघा मंडळी, तुम्हाला सुद्धा यायचं असेल ना या, मस्त एकदम जागा आहे हवेशीर आणि पूर्ण गावचा फील येतो इकडं. आपले पोरं मंडळी सगळे कालपासून एन्जॉय करतायत. आम्ही पण एन्जॉय केला, रात्री पण पूलमध्ये होतो रात्रभर. व्हिडिओ काय जास्त काढलेला नाही, म्हटलं सकाळी उठल्यानंतर आपण काढूया व्हिडिओ, मस्तपैकी मजा मस्ती करू. परत पूलमध्ये उतरायचंच आहे. असं कधी ना कधी सगळेजण पोरं एकत्र येतात आणि मजा मस्ती करतात. कधीतरी सुट्टीवर सगळेजण कामावर असतात, कधी सुट्टी सॅटर्डे संडे, तर त्याच्यानंतर वेळ भेटतो, मग यायचं इकडे फिरायला. हे बघ आंब्याची झाडं बघ किती आहेत ते, पूर्ण आंब्याची झाडं आहेत. हे बघ एक नंबर व्ह्यू वाटतो. आणि मंडळी इकडे आहे ना, ह्यांचं किचनसुद्धा युनिक प्रकार आहे. हे बघा या साईडला त्यांचं किचन आहे इकडं, आणि सगळ्यांच्या समोरच कुकिंग होते. हे बघा, आणि आता आपल्या नाश्त्याची तयारी होते इथं. हे बघ.
इकडे नाश्ता तयार होतोय.
आम्ही कर.
ताई काय आहेत नाश्त्याला?
आज नाश्त्याला मिसळ पाव आहे, भुर्जी पाव आहे आणि उपवासवाल्यांसाठी बटाटा फ्राय आहे.
ओके, बघा व्हेजवाल्यांसाठी व्हेज आहे, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज पण आहे.
हो हो.
सकाळचा नाश्ता मस्तपैकी. आणि बघा किचन बघा युनिक प्रकारे केलं आहे, एकदम बाहेर तुमच्यासमोर कुकिंग होते, मग कोणाला शंका पण नको सगळ्यांसमोर.
हो, बरोबर.
आणि आपली सगळी मराठीच माणसं आहेत इथे कुकिंगला सुद्धा, आणि स्टाफसुद्धा मराठी आहे. हे हां
आम्ही भांडी घासतो, आमचा पण घे.
हे बघा, काय पण आहे काकी इकडे भांडी घासतात आहे, आणि सगळे गाववालेच आहेत इकडे. हे बघा क्लीन बघा किती असतं इकडं पूर्ण. अशी गावची माणसं भेटली ना की जाम भारी वाटतं, एक वेगळीच फील असते, कारण आपली माणसं आपली असतात आणि लगेच गावची माणसं आपल्यात मिसळून जातात. आम्ही कसं गावाला राहिलं त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. आणि जरी हाक मारली आई म्हटलं आई म्हटलं तर लगेच कोण ना कोणतरी पटकन आवाज देतो, मस्त वाटतं. हे बघ पत्तू भाई इथं खेळूया ना आणि जाऊया पूलमध्ये जरा मस्तपैकी मजा करूया.
खेळूया, नाश्ता करूया, भूक लागली.
हां नाश्ता करूया. रूम वगैरे पण भारी आहे तिकडे, आणि तिकडे पण रूम आहेत, आणि इकडे पूर्णच घरच आहे. इकडं आपण आता जरा मजा मस्ती करूया. हे बघा इथं लहान पोरांसाठी पण खेळायला इथं. चला एक दिवस का होईना रिसॉर्टला आल्यावर तरी लहान व्हायला भेटतं. <laughs> हे बघ. आहा, चलो मजा करो, मजा मजा. <laughs> असं आहे ना, तुम्ही रिसॉर्टला किंवा फार्म हाऊसला असं आलात ना तर एक बालपणीची आठवण येते. कधी आपण जात तर नाही लहानपणी, मला वाटत नाही मी लहानपणी कधी गेलो असेल. आत्ता आत्ता जाऊ लागलो आणि आपलं बालपण आठवतं. कारण आपण गावाला असल्यावरती कसं नदीमध्ये जायचं, पोहायचं, आंघोळ करायची, 2-4 डुबक्या मारायच्या, घरी जायचं, परत शिव्या खायच्या आयशीच्या, म्हाताऱ्याच्या, असं असतं. इकडं तसं नाही, इकडं या, एन्जॉय करा, परत घरी जा. कसे कधीतरी लोक सगळेजण भेटतात, त्याच्यानंतर मग आपण एन्जॉय करायचं असतो. असाच एन्जॉय करायचा असेल तुम्ही पण सुद्धा इकडे या, एकदा व्हिजिट करा, तुम्हालासुद्धा भारी वाटेल. आता लवकरच आपण पूलमध्ये उतरणार आहोत थोड्या वेळाने.
तर मित्रांनो, फायनली निघायची वेळ झाली. 2 दिवस खूप एन्जॉय केला. व्हिडिओ बघितला असेल तुम्ही पूर्ण. आणि एन्जॉय करता करता इकडची प्रॉपर्टी वगैरे एकदम नीटनेटके ठेवली आहे आणि नेचर बघता एकदम फार सुंदर आहे. आणि ह्याचं सगळ्यांचं आहे ना देखभालचं ताईने केलेलं आहे पूर्ण.
नमस्कार.
आणि ताईंचं नाव कसं आहे तुमचं?
Jyoti, Jyoti Santosh Sakpal.
आणि आता विचारतील तर आम्ही इकडे आले म्हटल्यावरती कुठं तुम्ही गेलात नक्की विचारते, म्हणून थोडंसं तुम्हाला
<chuckles> हां. हे आपलं Ambhai wada Palghar.
पालघरमध्ये.
हो.
आणि आपल्या इथे काय काय फॅसिलिटीज?
आपल्या इथे रूम सर्व्हिस आहे. आपल्याकडे 2 विला आहेत एका फार्म हाऊसमध्ये. एक त्रिलोक म्हणून आहे, तिथे 3 बेडरूम आहेत, मोठ्या मोठा मोठा हॉल आहे आणि एक ओमकार म्हणून आहे, तिथे 6 बेडरूम आहेत 1 प्लसमध्ये.
ओके. बाकी जेवण वगैरे छान होतं आणि 2 दिवस खूप मजा केली आहे आम्ही सगळ्यांनी, पोरांनी पण भरपूर मजा केली.
Thank you so much.
हां, आणि परत येऊ आम्ही पण. हां, नक्की येऊ.
नक्की नक्की या, फॅमिली सकट सगळ्यांनी परत या.
हो, सगळ्यांनी येणार. खूप छान वाटलं ताईंना पण भेटून. इथली माणसं मेन म्हणजे आहेत ना मराठी आहेत आणि ते बोलतात ना स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात कमी नाही, त्याचं एक उदाहरण. आणि ह्या पूर्ण फार्म हाऊसचा जो देखभाल आहे तो ताई एकट्याने करतात पूर्ण, आणि साफसफाई वगैरे. आणि इथलं स्टाफ पण खूप छान आहे, सगळे मराठी लोक आहेत आणि खूप छान वाटलं सगळेजण. आता हे बघा जायच्या टायमाला इथे काय याच्यावर बसले झोपाल्यावरती, काय बोलणार.
अपने राहुल भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
नाही भाई, राहुल
हाँ, राहुल भाई,
हे बघ, हे दोघं बघ सगळ्या पोरांनी आता नाही.
आम्ही तिघे भाऊ,
एकामेकांचे खाऊ.
<laughs>
आम्ही तिघे भाऊ.
चला आता इथून जायचं आहे आणि व्हिडिओ पण थांबवत आहे. सगळ्यांसोबत खूप मस्त केले 2 दिवस. आणि तुम्हालासुद्धा इकडे यायचं असेल ना, मी नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये काय तुम्हाला पूर्ण डिटेल्स टाकतो आहे, तर तुम्ही पण कॉन्टॅक्ट करून इकडे येऊ शकता काय काय. तर मंडळीनो, येतावेळी पण आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो आणि आता जातावेळी पण एकत्र आहे. काय तुला बोलायचं आहे आता?
मी काय बोलू, मला रात्री रात्री झोपायलाच दिली नाही.
कॉटेज मस्त होता,
त्या झोपायला दिलं तो रांडेच्याने
मेलं झोपायला म्हणजे जरा जोरात लावतो ना लावतो, हे मेलं सगळं आलं भूतासारखं खैन जो 5 वाजेपर्यंत जागा होतो.
आणि मस्त एकदम कॉटेज पण भारी होतं मित्रांनो. जेवण वगैरे पण एक नंबर छान होतं.
प्रॉपर जेवण होतं.
तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळी माहिती दिलेली आहेत इथली, तर या आणि एन्जॉय करा तुम्ही सुद्धा. व्हिडिओ पूर्ण बघितलेच असेल, 2 दिवस खूप मजा आली. यांना पण जाम मजा केला, <laughs> गदलावून टाकला.
अड्डच जो खतरनाक खदलवून टाकला शाप.
आणि आता जायचं आपल्या स्टेशनला.
बघा तुम्ही काका तेच आल्यात कालच्या.
स्टेशनला जायचं आहे. चला, आताचा व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय. लगे मंडळी, कोकणकर राजे कैसा थेट मुंबईमधून.
आंब्याचा बाटा.
चलो, अजून मुंबई फिरायचे आहे थोडे दिवस, त्याच्यानंतर मग परत आपण गावाला जाणार पेरणी करायला. चलो, टाटा बाय बाय.